वा वा वा, एकदा टाळ्याचा आवाज सगळ्यांचा. चोखोबाची बहीण झाला शालंदर, वहिनी उघडा दार हाका मारी. हे जगाचा बाप चोखोबाच्या बहिणीच्या रूपाने येतो आणि आणि स्वैरीची बाळंतपणाची घाण स्वच्छ करतो. ऐकून जागड्या, शेवटी जेव्हा चोखोबराय बहिणीला घेऊन निर्मळेला घेऊन दारात येतात तेव्हा पांडुरंगाच्या लक्षात आलं, थांबण्यात माझ्या नाही. पंढरीश पांडुरंग परमात्मा गुप्त झाला, निघून गेला. चोखोबराय बहिणीला घेऊन निर्मळेला घेऊन घरात आले आणि सोयराबाईकडे बघून विचारलं विचारलं थेट, सोयरे सोयरे बाळंतपणाची घाण कोणी स्वच्छ केली? सोयराबाईनं सांगावा, हो वहिनी आल्या. निर्मळा सांगते, नाही वहिनी, मी आत्ता आले. मग नेमकी घाण कोणी स्वच्छ केली? लक्षात सर्वांच्या आलं. चोखोबरायांनी जी मूर्ती शेजारी ठेवली होती त्या मूर्तीकडे बघितलं, हात जोडले, पांडुरंगा कधीतरी कधीतरी स्वैरीनं सासऱ्याची घाण स्वच्छ केली होती, कधीतरी स्वैरीनं सासऱ्याची घाण स्वच्छ केली होती, त्याच्या बदल्यात तू स्वैरीची बाळंतपणाची घाण स्वच्छ करण्यासाठी आला. देवा, एखाद्याला आपलं म्हणल्यावर, एखादा भक्त झाल्यावर त्याच्यासाठी तू कोणत्याही पातळीचं कितीही खालच्या दर्जाचं काम करतो देवा, आम्हाला मान्य झालं. साधावया भक्ती काज नाही लाज धरीत, जो लाज धरीत नाही त्याला शरण जावं, ऐसी यासी शरण जावे शक्ती जीवे न वंची. महाराज, ज्याला शरण जायचं त्याचा स्वभाव सांगता सांगता उदाहरणादाखल एक पुरावा दिला. भीष्मपण केला खरा, धनुर्धरा रक्षिले. त्याने नेमकं केलं काय? दोन कामं एकाच वेळी पूर्ण केली. भीष्माचा पणही खरा केला आणि धनुर्धराचं रक्षणही केलं. जेव्हा भांडणं मिटवायच्या निमित्ताने तो आला होता तेव्हा त्या जगाच्या बापानं धर्मराज युधिष्ठिराला विचारलं होतं, युधिष्ठिरा हे वैर मिटावाशी माझी भावना आहे, हे भांडण मिटावाशी माझी भावना आहे, हे भांडणं मिटवण्याच्या निमित्ताने मी निघालोय, सांगा मिटवत असताना मिटवू कशी? त्या धर्मराज युधिष्ठिरानं सांगावं, देवा काही नाही केलं तरी चालेल, माझी इच्छा एवढीच आहे, कमीत कमी पाच गावं मिळावी. द्रौपदीच्या समोर उभा राहिला तेव्हा द्रौपदीला विचारलं, द्रौपदी मी वाद मिटवायला चाललोय, भांडणं मिटवायला चाललोय, सांग हे भांडणं मिटवायची कशी? द्रौपदीनं सांगितलं, देवा काही कर, पण माझी इच्छा एवढीच आहे, माघारी येताना युद्ध घेऊन ये, एवढं मात्र नक्की आहे. हे युद्ध झालंच पाहिजे. द्रौपदी का बरं? काही जण समजून सांगून ऐकत नाहीत तेव्हा त्यांना शिक्षा करावीच लागते. मुळात जे समजून सांगून ऐकत नाहीत, जे धर्माच्या विरोधात चालतात त्यांना शिक्षा करणं हा सुद्धा धर्मच आहे. देवाच्या लक्षात आलं, भांडणं मिटवण्याच्या निमित्ताने गेला, दुर्योधनाच्या समोर उभा राहिला. दुर्योधनाचं मत एवढंच होतं, देवा देवा देवा, तू पाच गावं का म्हणून मागतोस? मी अर्ध राज्य द्यायला तयार आहे, फक्त माझी अट एक एवढीच आहे, एकदाच म्हण हे पाची पांडव आहेत म्हणून. काय म्हणला? देवा तू फक्त एकदाच म्हण हे पाचशे पांडव आहेत म्हणून. माझं मत असं आहे. दुर्योधन म्हणे माझं मत असं आहे. कुंतीनं तीन मंत्र म्हटले, तिच्या पोटी कुंतीला धर्मराज युधिष्ठिर, भीम आणि अर्जुन ही तीन मुलं झाली. माद्रीनं दोन मंत्र म्हटले, तिला नकुल आणि सहदेव ही दोन मुलं झाली. जे कुंतीच्या पोटी जन्माला आले त्यांना कुंतेय म्हणावं, जे माद्रीच्या पोटी जन्माला आले त्यांना माद्रेय म्हणावं. मी ह्या पाचही जणांना पांडव मानत नाही, म्हणून सुईच्या टोकावर बसेल एवढी सुद्धा जमीन मी या पाच जणांना देणार नाही. माघारी आला, पण माघारी येता येता शपथ घेतली, जर युद्धच झालं तर हातात शस्त्र न घेता मी हे युद्ध जिंकून दाखवीन. जो हातात शस्त्र न घेता सगळी युद्ध जिंकू शकतो त्याचं नाव कृष्ण आहे. जगातला कुठलाही प्रश्न आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं एकच उत्तर, त्याचं नाव कृष्ण. त्याने शपथ घेतली, मी हातात शस्त्र घेणार नाही, पण तो हातात शस्त्र घेणार नाही याचा राग त्या महाभारतात एक जणाला आला. ज्याचा राग आला, ज्याला राग आला त्याचं नाव आहे भीष्म पितामह. भीष्म पितामहाने ठरवलं, कृष्णा हातात शस्त्र न घेता तू जर युद्ध जिंकणार असशील तर हा गंगापुत्र भीष्म शपथ घेतो, हा गंगेचा पुत्र भीष्म शपथ घेतो, मी तुला हातात शस्त्र घ्यायला भाग पाडेन. माझी शपथ आहे, माझा पण आहे, माझा विश्वास आहे कृष्णा, तू जर हातात शस्त्र घेणार नसशील तर मी तुला हातात शस्त्र घ्यायला भाग पाडेन. आणि झालंही तसंच. युद्धाला सुरुवात झाली. भीष्म पितामहानं अर्जुनावरती बाणांचा प्रचंड वर्षाव केला. शेवटी कृष्ण रागाने लालबुंद झाला. अर्जुनाच्या रक्षणासाठी कृष्णाने शिखंडीला समोर उभा केला खरा, पण रागाने लालबुंद झालेला कृष्ण रथातून खाली उतरला. रागाने ओठ फडफडत होते, कुरळे केस अंगावरती लोळत होते, सबंध शरीर लालबुंद झालतं, डोळे निखारे ओकत होते. अशा अवस्थेत श्रीकृष्णाने मोडलेलं रथाचं चाक घ्यावं आणि मोडलेलं रथाचं चाक घेऊन तो भीष्म पितामहावर धावला. ज्या क्षणाला रथाचं चाक हातात घेतलं, भीष्म पितामहाने हातातलं धनुष्य खाली टाकलं आणि थेट श्रीकृष्णाला सांगितलं, देवा कसा का होईना कृष्णा, कोणतं का होईना कृष्णा, पण शस्त्र घेऊन हातात उभा राहिला तू आज एकाच वेळी दोन कामं केली, भीष्माचा पणही खरा केला आणि धनुर्धराचं रक्षणही केलं. ज्या श्रीकृष्णानं भीष्माचा पण खरा केला, धनुर्धराचं रक्षण केलं, त्याचं नाव घेण्यासाठी एकदा सगळ्यांनी दोन्ही हात वर घ्या. स्त्री असाल पुरुष असाल, दोन्ही हात वर घ्या. ज्या श्रीकृष्णानं, दोघांनाही विनंती आहे, हात वर घ्या. ए ज्यानं ज्यानं भीष्माचा पण खरा केला, धनुर्धराचं रक्षण केलं, स्वैरीची घाण स्वच्छ केली, जो लाज बाळगतच नाही त्या माझ्या विठेवरच्या देवाचं नाव विठोबा
रखुमाई. विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई,
साधवाया भक्तिकाज नाही लाज धरिता ऐसी शरण जावे शक्ती जीवे न वंची. भीष्मपण केला खरा धनुर्धरा रक्षिले. धावत्या वेगामध्ये स्पष्टीकरणासहित उच्चारासहित अभंगाच्या तीन चरणाचा अर्थ सांगून झाला. मला दिलेली वेळ संपून जवळजवळ बावीस मिनिटं जास्त झाली. अतिशय नम्रतापूर्वक तुम्ही सर्वांनीच ही सेवा माझ्यासारख्या पामराकडे दिली. अतिशय मनापासून सर्वांचा आभार मानतो. आदरणीय प्रवीणदादा ढवळे त्यांनी या सेवेसाठी संपर्क केला, त्यांचं मनापासून आभार मानत असताना सेवेसाठी उपस्थित असणारे भागातले परमार्थिक क्षेत्रातील सर्व मान्यवर सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होत असतानाच सेवेसाठी उपस्थित असणारे सगळेच हे गुणीजन मंडळी, मस्तक माझा पायावरी या वारकरी संताच्या या न्यायानं तुम्हा सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. मुळात आज हा वर्धापन दिन सोहळा संपन्न करीत असताना एक सुंदर विचार, सुंदर आचार सर्वांनी आपापल्या आयुष्यामध्ये घेऊन जावा. बाबा, बऱ्याचदा मनाला अंतकरणाला प्रश्न पडतो, पाचशे बारा वर्षाचा वनवास संपून तो प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये विराजमान झाला. बावीस जानेवारीला बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी तुम्ही त्याला अयोध्येत विराजमान केला. माझ्या प्रश्नाचा, शेवटच्या प्रश्नाचा बहुतेक तुम्हाला राग येईल, पण माझा जाहीर प्रश्न आहे. बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी प्रभू रामचंद्र विराजमान झाले बावीस जानेवारीला. पाचशे बारा वर्षाची प्रतीक्षा संपली. माझा प्रश्न असा आहे, आता पुढं काय? म्हणजे एवढंच करायचं होतं होय? भजन कीर्तन करायची होती, जय श्रीराम म्हणून ओरडायचं होतं, एवढंच करायचं होतं होय? एवढी पाचशे बारा वर्ष वाट बघितली एवढ्यासाठी? काय साध्य काय झालं? मी सांगू, एकवीस जानेवारीला जसं जगत होता तसंच जर तुम्ही तेवीस जानेवारीला जगणार असाल तर तुमच्या आयुष्यातला बावीस जानेवारी वाया गेला गड्या. तो दिवस परिवर्तनाचा होता, तो दिवस विचाराचा होता, तो दिवस बदलाचा होता. किती जणांना राम कळाला मला माहित नाही. काही जणांनी त्या दिवशी दिवसभर डोक्यावर जय श्रीरामची टोपी घातली, खांद्यावरती उपरणं घालून दिवसभर जय श्रीराम म्हटले, पण त्यातले बरेच जण भावाबरोबर बोलत नव्हते. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. माझं स्पष्ट मत आहे, राम आणि कृष्ण हे डोक्यावर घेऊन नाचायचे, हे डोक्यावर घेऊन नाचायच्या वस्तू नाहीत. राम आणि कृष्ण हे डोक्यावर घेऊन नाचायच्या वस्तू नाहीत. राम आणि कृष्ण हा अंतकरणात घेऊन वागायचा सुंदर विचार आहे. कधीतरी कधीतरी एकदा त्या कृष्णाच्या समोर उभा राहत असताना मनाला प्रश्न विचारा, कधीतरी स्वतःच्या अंतकरणाला प्रश्न विचारा, कधीतरी मनाला ह्या गोष्टीची जाणीव होऊ द्या, ह्या मूर्तीच्या समोर उभा राहत असताना मी खरंच माणसाबरोबर माणसासारखा वागतोय का? मी खरंच माणसांबरोबर माणसांसारखा जगतोय का? आपल्याला एक घाणेरडी सवय लागली, आपल्याला एक घाणेरडी सवय लागली. आपण महाराष्ट्रातली माणसं, पद्मश्री सिंधुताई सपकाळ एकदा बोलून गेल्या होत्या, या महाराष्ट्रात मोठं होण्यासाठी मरावंच लागतं. मरेपर्यंत हा महाराष्ट्र कधी कोणाला मोठा म्हणला नाही, मरेपर्यंत या महाराष्ट्राने कधी कोणाचं मोठेपण सहन केलं नाही. माझी विनंती आहे तुम्हाला, मी तुमच्या पाया पडतो, माझी विनंती आहे, ए तुम्हाला घाणेरडी सवय अशी लागली, मेलेल्या मड्याजवळ बसायचं, त्याला बोल म्हणायचं. मेलेल्या मड्याजवळ बसून बोल म्हणता खरं, पण जिवंत माणसाबरोबर तुम्ही बोलत नाही, हे तुमचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. बाबा, मी आल्यापासून मोजलं, कीर्तनात अशा नऊ जणी बसल्या ज्या सासूबरोबर बोलत नाही.
आणि द्या तुम्ही परवानगी, मी नऊची नऊ उभा करू. फक्त हे काय आपलं गोडव्या अंगाने आलोय, गोडव्या अंगाने माघारी जायचं म्हणून त्या भानगडीत पडत नाही. पण पण नका दिखावा करू. माझी स्पष्ट विनंती आहे, दिखाव्याचा परमार्थ कधीच टिकला नाही, आजपर्यंत टिकला नाही. दिखावा करून दिखावा करून वैर करण्यापेक्षा आपली माणसं आपुलकीनं जपण्याचा प्रयत्न करा. श्रीकृष्णाच्या समोर उभा राहत असताना, बाळूमामाच्या समोर उभा राहत असताना, साधू संतांच्या समोर उभा राहत असताना मनाला एक शपथ घ्या, भगवंता आयुष्यभर जगताना घर फोडणारी बाई होऊन जगण्यापेक्षा मी घर जोडणारी बाई होण्याचा प्रयत्न करेन. तर खऱ्या अर्थानं हा वर्धापन दिन सोहळा साजरा झाला, तर खऱ्या अर्थानं चांगला विचार तुमच्या अंतकरणामध्ये आला. सगळ्यांच्या अंतकरणामध्ये श्रीकृष्णाने तो विचार द्यावा हीच श्रीकृष्णाच्या चरणावरती प्रार्थना करतो. झालेली सेवा त्या श्रीकृष्णाच्या चरणावर अर्पण करून सेवेला पूर्णविराम देत असताना अखेरचं वाक्य एवढंच आहे. तुकोबाराय, त्या श्रीकृष्णाचा स्वभाव तुम्ही सांगितला, पांडुरंगाचा स्वभाव तुम्ही सांगितला, तो स्वभाव कळाल्यानंतर तुम्ही नेमकं केलं काय? उत्तर अभंगाचं चौथं.
प्रबल द्या, प्रबल प्रबल.
तो म्या धरियेला आया आ आ आ आ आ
धरियेला धरियेला धरिये.
तुम्या किती तरी येला आ आ
ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली.